तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आपल्यासोबत एक नाही लोणंद पाडळी इथले आयोजक आहेत. त्यांनी 15 तारखेला, येत्या 15 तारखेला भव्य दिव्य असं एक ना एक आदत आणि एक दुसरा असं मैदान भरवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आपण एक ना त्या मैदानाची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे ते जाणून घेऊया. तर काय सांगचाल आता का 15 तारखेला तुम्ही मैदान भरवलेलं आहे, तर ते मैदान कशा प्रकारे होणार आहे, त्याची प्रवेश फी किती आहे, नोंद कशी होणार?
15 तारखेला जे मैदान होणार ते माननीय श्री नितीन ओव्हाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साहेब केसरी हे मैदान होणार आहे 15 तारखेला. एक नंबरचं बक्षीस TVS star city गाडी आहे पहिलं बक्षीस.
अच्छा.
दुसरं बक्षीस 41,000 आहे, तिसरं बक्षीस 31,000 आहे. अशा क्रमाने आपले 7 बक्षीस आहेत. 14 तारखेपर्यंत आपले ऑनलाईन प्रवेश फी राहील. ऑनलाईन प्रवेश फी आपली 700 रुपये आहे. त्याच्यानंतर 14 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपले ऑनलाईन प्रवेश फी बंद राहील. बंद होईल.
दुसऱ्या दिवशी 15 तारखे,
दुसऱ्या दिवशी 15 तारखेला आपले प्रवेश फी 1000 रुपये राहील.
म्हणजे 15 तारखेला पण तुमची नोंद चालूच असणार.
हा, 15 तारखेला बी आपली नोंद चालू राहील 12 वाजता. 12 नंतर प्रवेश फी आपले बंद होईल. सकाळी 100% मैदान 9 वाजता चालू होईल आपलं.
तर गाडी मालकांसाठी काय आव्हान करचाल?
गाडी मालकांसाठी एकच आवाहन करेल की ऑनलाईन गाड्या फक्त लवकर नोंद करावी, कारण का त्या दिवशी खूप गर्दी होती आणि भरपूर गाड्यांची नोंद बी होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या मैदानाला उशीर होतो. वेळेत आपला फायनलसुद्धा होत नाही. त्याच्यातून बैलगाडी सुद्धा, बैलवाले सुद्धा नाराज होऊन माघारी जातात. तर बैलवाल्यांना सर्वांना एक विनंती की जेवढे ऑनलाईन करता येईल तेवढे ऑनलाईन करून आपल्या मैदानाला लवकरात लवकर हजर राहावे.
ऑनलाईन कशा म्हणजे तुम्ही कोड दिलाय, नंबर सांगा ऑनलाईन काय.
ऑनलाईनला आपण 2 नंबर दिलेत, जाहिराती 2 नंबर ऑनलाईनला टाकलेत.
अच्छा.
सकाळी ऑनलाईनचे आपण जे ऑनलाईनला आपले जे नोंद गाड्या होणार आहेत त्यांचे आपण सकाळी 8:30 वाजता गट पाडायला चालू करणार. पहिला गट आपण 9 वाजता पुकारणार आहे.
ऑनलाईनचा नंबर सांगा की.
8600455222 हा एक राहील.
तर मैदान कशा प्रकारे होते?
मैदान हे पैलवानांचं आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की पैलवानांचे मैदान कशी होते. मैदान हे रितसर होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे होणार, रितसर परमिशन काढून होणार आहे. कुठलीही गाडी डायरेक्ट नाही, कुठलाही गावगट नाही. जे काय होईल ते रितसर बैलगाडी मालकांनी चिठ्ठ्या काढायच्या आणि त्या चिठ्ठ्याप्रमाणे पळायचं. आणि जर कुणाला काय ऑब्जेक्शन वाटलं तर लगेच तिथं बोलून दाखवायचं होणार आहे.
हा.
त्या ऑनलाईन नोंदणीचा लॉट सकाळी मैदाना दिवशी सकाळी 8 वाजता निघेल. मग कुणी म्हणायचं नाही माझी नोंद झाली, गाडी लेट आली, पैरेकर नाही आला, ड्रायव्हर नाही आला, त्याला ती सर्वस्वी स्वतः जिम्मेदार राहतील. आणि मैदानातली नोंद ही बैलगाडी संघटनेप्रमाणे 1 वाजेपर्यंत चालू राहील.
चल. बरं, गाडी फॉलचा नियम वगैरे कसा असणार आहे किंवा
फॉलचा नियम मैदानात आल्यानंतर आला असणार जे आपले हे आहेत समालोचक ते क्लिअर करतील की ते सांगतील बाबा.
हा, आणि निकालाचा पण त्या दिवशीच ठरवलं जाईल.
हा, निकालाचा जो भाग पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल, मग पाय असो किंवा तोंड असो.
चालतंय.
आणि परमिशन तुम्हाला आदल्या दिवशी ग्रुपवर पडत सगळं.